हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उद्या संकष्टी चतुर्थी आहे आणि या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद हवा आहे आणि मग या संकष्टी चतुर्थीला आपल्याला काय सेवा करायची आहे, काय उपाय करायचे आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. गणपतीला संकष्ट चतुर्थी तिथी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी व्रत पाळले जाते. या नावानुसार संकष्ट चतुर्थी तिथीला गणपतीची पूजा केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. या दिवशी विधिवत पूजनासह काही उपाय केले पाहिजे आणि या दिवशी केलेल्या उपायांनी विशेष लाभ होत असतो. आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदत असते. म्हणून या दिवशी आपण नक्की सेवा व उपाय हे केले पाहिजेत. तर हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा आहे. तर पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी ही तिथी 27 एप्रिल 2024ला येत आहे, म्हणजे शनिवारच्याला. तर चला आपण जाणून घेऊया संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहेत व काय सेवा करायची आहे. हिंदू धर्मात सिंदूरला विशेष महत्त्व आहे. सिंदूर हे शुभतेचे प्रतीक आहे. शास्त्रानुसार गणपतीला सिंदूर अतिशय प्रिय आहे. संकष्ट चतुर्थीला गणपतीची पूजा करताना आपण सिंदुराचा टिळा हा लावत असतो. यानंतर तोच टिळा कपाळावरही लावत असतो, म्हणजे देवाला लावून आपल्या कपाळी देखील आपल्याला तो टिळा लावायचा आहे. गणपतीच्या आशीर्वादाचे हे प्रतीक आहे. यामुळे गणपतीचा आशीर्वाद आणि सुख सौभाग्याची आपल्याला प्राप्ती होत असते. म्हणून या सिंदूरच्या टिळ्याचे खूप असे महत्त्व आहे. तर संकष्ट चतुर्थीला गणपतीच्या पूजनादरम्यान झेंडूची फुले, मोदक आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. याशिवाय विधिवत पूजा केल्यानेही गणेश भगवान आपल्याला प्रसन्न होत असतात. तुम्हाला कायम आर्थिक समस्याचा सामना जर करावा लागत असेल, आर्थिक प्रॉब्लेम जर तुम्हाला येत असतील तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या पूजेदरम्यान गणेश स्तोत्राचा पाठ तुम्ही अवश्य करायचा आहे. यासोबतच ओम श्री ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्री क्लीम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. या उपायाने जीवनात सुख समृद्धी नांदते आणि आपल्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला सुटकारा मिळत असतो. तर ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांच्या संतान सुखाच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्यांसाठी संकष्टी चतुर्थीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा आपल्याला करायची आहे आणि पूजेदरम्यान आपल्याला पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. ज्यावेळेस आपण पूजेला बसू त्यावेळेस आपल्याला पांढऱ्या किंवा पिवळ्याच रंगाचे कपडे घालायचे आहेत आणि पूजेमध्ये लाल चंदनाचा आपल्याला वापर करायचा आहे. यामुळे सर्व जी आपल्या मनोकामना आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. तुम्हाला दुःख, दारिद्र्य आणि जीवनातील विविध प्रकारच्या समस्यांपासून जर मुक्ती मिळवायची असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्यानंतर शमीच्या झाडाची देखील तुम्ही अवश्य पूजा करा. या उपायाने गणपती प्रसन्न होतात आणि आपल्या भक्ताच्या जीवनातील सर्व दुःख दूर करत असतात. आपले कोणतेही इतर कार्य असो, ज्यावेळेस आपण सुरुवात करतो ते गणपती बाप्पाच्या नावानेच सुरुवात करतो आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊनच कार्य सुरू करतो. जर आपण असे नाही केले तर आपले ते काम अगदी निर्विघ्नपणे कधीच पार पडत नाही. म्हणून आपण प्रत्येक कोणतेही शुभ कार्य करायच्या वेळी आपण गणपती बाप्पाला पहिलं नमवतो आणि या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण जर काही या सेवा केल्या, काही जर हे उपाय केले तर आपल्या जीवनातील जे काही संकटे आहेत ते छोटी असो मोठी असो, तर हे संकट जे आहेत तर गणपती बाप्पा आपले एकदम संकटांना हरवून देतील आणि अगदी निर्विघ्नपणे आपले सर्व काही कामे घडून निघतील आणि आपल्या जीवनातील संकटे पूर्णपणे मिटून जातील. तर या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला या काही उपाय करायचे आहेत व या सेवा करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.